मनमाडमध्ये देखील सकाळपासून पावसानं जोरदार धर वा जोरदार वारा पाहायला मिळतोय. अनेक ठिकाणी झाडं जमीनदोस्त झालेली आहेत. पेरणीची कामंही खोळंबली आहेत. मनमाड परिसरामध्ये सकाळपासूनच जोरदार वारा आणि ढगाळ वातावरण पाहायला मिळतंय. मनमाड परिसरामधून सकाळपासूनच ढगाळ वातावरण आहे. तर जोरदार वाऱ्यामुळे अनेक ठिकाणी झाडं पडल्याच्या घटना देखील समोर आलेल्या आहेत. तर अवकाळी पावसामुळे अनेक शेतकऱ्यांच्या पेरणीचं पेरणीची कामं देखील खोळंबल्याचं पाहायला मिळतंय. मनमाडमध्ये सकाळपासूनच जोरदार वारा सुटलाय. अनेक ठिकाणी झाडं ही जमीनदोस्त झालेली आहेत. झाडं उन्मळून पडल्याच्या घटना समोर आलेल्या आहेत. पेरणीची कामं मात्र खोळंबलेली आहेत. जोरदार वारा मनमाडमध्ये पाहायला मिळतोय आणि त्यामुळे झाडं ही उन्मळून पडलेली आहेत. मनमाडमध्ये सकाळपासूनच जोरदार वारा आहे. नाशिकमध्ये मुसळधार पावसानं झोडपून काढलेलं असतानाच आज सकाळपासूनच जोरदार वाऱ्याला सुरुवात झालेली आहे. अनेक ठिकाणी झाडं उन्मळून पडली आहेत. पेरणीची कामं देखील खोळंबल्याचं पाहायला मिळत आहे. पावसामुळे अनेक शेतकऱ्यांच्या पेरणीची कामं ही सध्या उशिरानं होऊ लागलेली आहेत. मनमाडमध्ये सकाळपासूनच जोरदार वारा पाहायला मिळतोय. गेल्या आठवड्यापासून मनमाड, नाशिक, मालेगाव ह्या ठिकाणी जोरदार पावसानं थैमान घातलेलं आहे. जनजीवन विस्कळीत केलेलं आहे. शेती पिकांचं नुकसान केलेलं आहे. फळबागांचं नुकसान केलेलं आहे आणि त्यामुळे आता आज सकाळी देखील पावसाची शक्यता वर्तवण्यात येते आहे.